नमस्कार, माझं नाव राहुल दिलीप पाटील. आम्ही जळगाव जिल्ह्यातले जामनेर तालुका गोंदेगाव आमचं गाव आहे. आम्ही माझ्याकडे दहा एकर शेती आहे. मी मागच्या गेल्या दहा वर्षापासून शेती करतोय. पण आता शेती करणं सोडून द्यायची पूर्ण पूर्ण तयारी झाली, कारण नफा कुठे नव्हताच. घरून पैसे टाकायचे, आपण राबायचं, आपण स्वतः घरी शेती तयार करायची. शेती तयार केल्यानंतर रोज सकाळी उठायचं आणि मजुराच्या दारी जायचं, त्याच्या पाया पडायच्या, त्याच्या विनवण्या करायच्या. म्हणजे असं वाटत होतं की आपण आपली शेती मजुराचं घर चालवण्यासाठी करतोय की आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हा संभ्रम तयार झाला आणि ह्या वर्षी शेती सोडून द्यायची, आता शेती करायची नाही, मजुरासाठी शेती करून काही फायदा नाही. आपल्या स्वतःच्या स्वप्न पूर्ण शेतकरी पारंपरिक पद्धतीमध्ये
आहेत ना ते
हो हो.
शेतकरी कधीच त्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही, कारण तो निम्मे खर्च, निम्मे उत्पन्न आणि त्याच्यामध्ये त्याचे कष्ट याच्यामध्ये त्याचं अर्ध आयुष्य निघून जातं.
पाच मिनिटाचा सुरुवातीपासून एस आर टी का करणं गरजेचं आहे, ते एस आर टीमधले स्टेप्स, बेड पाडणे, टोकन करणे, टोकन करणे, त्यानंतर अं, कापणी करणे, तणनाशकाचा वापर करणे, त्याच्या
शेवटी तो शेतकरी जेव्हा जन्माला येतो आणि शेवटी शेवटी
पूर्ण सिस्टम
सिस्टम.
जाताना सांगून जातो की याच्या पुढे शेती करायची नाही.
हां, आणि अं, त्याच्यामध्ये खर्च कोणता वाचतो?
पण जेव्हा आम्ही एस आर टी मध्ये प्रवेश केला,
हां हां
नांगरणीचं, लेबरचा
जेव्हा मी एस आर टी मध्ये प्रवेश केला मागच्या वर्षी, आणि तेव्हा मला अनुभव आला स्वतःचा की आपण एस आर टी मध्ये काहीतरी चांगलं करू शकतो आणि इतर शेतकऱ्यांनाही चांगला
हां प्रति एकर म्हणजे लागवडीच्या वेळेतच तुमचे दहा बारा हजार रुपये शिल्लक राहतात आणि निम्म्याचा खर्च वाचतो. आणि त्यानंतर तुमचा हा तांदळाचा अनुभव.
तांदळाचा.
दाखवू शकतो की एस आर टी मध्ये आपण बरेच उत्पन्न काढू शकतो. आमच्या भागामध्ये एकरी सहा ते सात क्विंटल मागच्या वर्षी कापूस उत्पन्न झालं. मला एकरी दहा क्विंटल उत्पन्न झालं. बैलजोडी शेतामध्ये जायचं काम नाही, मजूर निंदायचं काम नाही, फक्त तणनाशक. जर तुम्हाला S I S R T शेती करायची असली, फक्त तणनाशकचा अभ्यास करायचा. तणनाशकचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही एस आर टी मध्ये शंभर टक्के सक्सेस व्हाल. आणि गावामध्ये जो आत्मसन्मान प्राप्त होतो की शेतकरी, आपण ज्या लोक म्हणतात ना शेतकरी हा राजा आहे, पण एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही विचारून पहा की तो राजा कसल्या प्रकारचा आहे, तर तो मनातल्या मनात म्हणतो मी जर राजा असतो ना तर पहिले शेतकऱ्यालाच संपवला असता. कारण राजा हा फक्त म्हणायची गोष्ट होती, पण आज एस आर टी केल्यानंतर स्वतः फील होतं की आपण राजा आहे. कारण कोणाच्या दारी आपल्याला जायची गरज नाही. आपल्या शेतीसाठी आपण स्वतः एकटा माणूस एकटा दहा एकर, पण दहा एकर काय पण पन्नास एकर सुद्धा शेती ओढू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
तुम्ही एक तुमचा जळगाववाल्याने एक व्हॉट्सअप ग्रुप केला एस आर टीचा, तुम्ही आहात का त्याचे सदस्य?
हो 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 आहे आहे.
किती लोक आहेत त्याच्यामध्ये आता?
त्याच्यामध्ये आता चारशे लोक आहेत.
जळगाव आणि कोणता जिल्हा?
चारशे लोक आहेत.
धुळे पण आहे ना?
नाही, जळगाव खानदेश हा आमचा एक स्पेशल ग्रुप आहे.
हां
याच्यामध्ये सर्व नवीन शेतकरी आलेले आहे आणि त्यांचा स्वानुभव पण खूप मोठा आहे.
हां
आता रोज म्हणजे आमच्याकडे दोन तीन दिवसाआडे शेतकरी येतात. आता एक शेतकरी आला, तो म्हणे मला तुम्ही युट्यूबवर सांगितलं की तुमच्या शेतामध्ये गांडूळ आहे का. आता जस्ट आले ते तीन चार मेला, मला गांडूळ दाखवाच म्हणे.
हम्म. हम्म.
मग आम्ही बी अशी जिद्द तुला गांडूळ दाखवतोच. आम्ही एक झाड काढलं आणि झाडानंतर तीन इंचाखाली एक लंबा लचक त्याला दीड फुटाचा गांडूळ दाखवला. आणि मग तो म्हणे हा गांडूळ कसं काय म्हणे, मला हा तेजस्वी आहे, हा तेजस्वी गांडूळ आहे, हा मे महिन्यामध्ये पण सापडतो.
हम्म. हं.
कुठे? एस आर टी शेतीमध्येच सापडेल, असा तुम्हाला सापडणार नाही.
हां नाही. हां
हा आनंद एस आर टी शेतीमधून आला आणि आता शेती करायची इच्छा झाली.
हम्म.
आता घरही सुखी झालं, सगळे सुखी झाले की आता ही शेती करायची ज्याच्यामध्ये कष्ट नाही.
नमस्कार, मी नितेश भास्कर बोरसे, जळगावमधून. माझं शिक्षण बी एस सी ॲग्री झालं आहे. गेल्या एक वर्षापासून मी एस आर टी शेती करत आहे.
लिहून द्या नाव.
दोन मी बी एस सी ॲग्री माझी दोन हजार पंधराला पासआउट झालो. त्याच्यानंतर प्रायव्हेट कंपन्यांमध्ये मी जॉब केला. दोन हजार पंधरापासून तर दोन हजार एकोणावीसपर्यंत मी सीड आणि पेस्टिसाईड कंपन्यांमध्ये काम केलं. त्याच्यानंतर मग जे जाणवलं की बा आपण शेती करू आणि शेतीमधून चांगलं उत्पन्न आपण घेऊ.
बुलढाण्यावाला
त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये मी जॉब सोडला आणि शेती आणि सोबतच कृषी सेवा केंद्राला सुरुवात केली.
बुलढाणा बुलढाणा बुलढाणा
नंतर हळूहळू माझ्या लक्षात जसं यायला लागलं की बा आपण ज्यावेळेस केमिकल शेतीमध्ये वळतो, आपला उत्पादन खर्च तर खूप प्रमाणात वाढतो, परंतु नंतर हळूहळू आपला प्रॉफिट जो आहे तो कमी होतो.
बुलढाण्याला बुलढाण्याला बुलढाणा त्यांना
मग ह्या गोष्टींची जेव्हा मला जाणीव झाली, त्याच्यानंतर मी शोधाशोध सुरुवात केली करायला की बुवा आपल्या अशा कोणती गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं आपण आपल्या जमिनीची सुपीकता वाढवू शकतो आणि उत्पादन खर्च आपला आपण कमी करू शकतो. त्यानंतर मग जेव्हा यूट्यूबच्या माध्यमातून एस आर टीची माहिती झाली, त्याच्यानंतर आम्ही मागच्या वर्षापासून एस आर टीला सुरुवात केली. मागच्या वर्षी जेव्हा एस आर टीला सुरुवात केली तेव्हा पहिलं पीक आम्ही घेतलं कपाशीचं. त्याच्यानंतर कपाशीच्या पिकामध्ये तर पाहिजे तसा फरक आम्हाला उत्पन्नामध्ये जाणवला नाही, परंतु त्याच्यानंतर जेव्हा आम्ही तिथं ज्वारीचं पीक घेतलं, जे ज्वारीच्या पिकामध्ये आम्ही एकरी जो खर्च केला होता तो साडेतीन हजार रुपये केला होता आणि ज्वारीचा ॲव्हरेज आम्हाला सत्तावीस क्विंटल प्रति एकर हा भेटला. आणि तीन एकरामध्ये आमचं ज्वारीचं उत- अ, टाटाचे रबीमध्ये ज्वारीचं जे उत्पन्न तीन एकरामध्ये एक्क्याऐंशी क्विंटल आलं.
कोणती ज्वारी? खरीप रबी रबी रबी.
त्याच्यानंतर मग कुठेतरी वाटलं की आपण एस आर टीच्या माध्यमातून खूप चांगली शेती करू शकतो आणि उत्पन्न सुद्धा खूप चांगलं घेऊ शकतो आणि उत्पादन खर्च जो आहे तो आपण हळूहळू कमी करू शकतो. ही मला शाश्वती एस आर टीच्या माध्यमातून झाली आणि मग मी हळूहळू आता एस आर टीची जी सुरुवात आता यावर्षी आम्ही अजून परत दोन वर दोन एकर क्षेत्र वाढवतोय. तीन एकरवरून आम्ही पाच एकरवर यावर्षी येतोय आणि माझ्याकडे जे येणारे शेतकरी आहेत कृषी सेवा केंद्रावर, त्यांना पण मी हळूहळू त्याच्याविषयी जागरूकता निर्माण करण्याचं काम करतोय आणि यावर्षी आमच्याकडे आता पाच शेतकरी एस आर टीसाठी तयार झालेले आहेत.